लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
गट ग्रामपंचायत कोपा माडवी अंधारवाडी आदिवासी मधाचे पहिले गाव. अंधारवाडी येथे पंचवीस कुटुंबात प्रत्यक्ष मध निर्मितीस सुरुवात. जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया अंधारवाडी गावाला भेट. यवतमाळच्या केळापूर तालुक्यातील टिपेश्वर अभयारण्य लगत असलेल्या अंधारवाडी हे गाव जिल्ह्यातील पहिले मधाचे गाव म्हणून होण्याचा मान या गावाला मिळाला आहे. या गावातील लोकांना मधाचे प्रशिक्षण घेण्यासाठी बाहेरगावी पाठवले. त्या प्रशिक्षणातून गावातील लोकांना मधाविषयी माहिती मिळाली व गावात एक उद्योगाची निर्मिती होऊन रोजगार मिळेल व गावातील लोकांना कामे मिळतील, या गावचा विकास होईल. या उद्देशाने जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया व प्रकल्प अधिकारी सुहास गाडे गावाला भेट देऊन गावच्या समस्येचा आढावा घेतला. गावकऱ्यांशी संवाद साधला व सर्व संबंधित विभागाच्या कर्मचाऱ्यांसोबत संवाद साधून त्यांच्या अडचणी जाणून घेऊन ते ताबडतोब पाठपुरावा करण्यास सांगितले. यावेळी प्रकल्प अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी गाडे यांनी गावच्या विकासासाठी माननीय जिल्हाधिकारी पंकज आशिया यांच्या सहकार्याने गावात मधाचे पंचवीस कुटुंबांना प्रत्यक्ष मध निर्मितीचे साधन वाटप करून गावात मधाचे केंद्र बनवलं आहे व जिल्हाधिकारी यांनी गावातील लोकांचे सहकार्य, गावात येणाऱ्या पर्यटकांना आपणास चांगली सुविधा देऊन गावचा विकास करू असे मार्गदर्शन केलं. यावेळी गटविकास अधिकारी भागवत रेजीवाड, डी एफ ओ व जिल्हा परिषद बांधकाम विभाग, ग्राम उद्योग अधिकारी तसेच सर्व संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते व गावातील सरपंच लक्ष्मीबाई मेश्राम, उपसरपंच हणमंतू कायपेल्लीवार, ग्रामसेवक रवींद्र परचाके व समस्त गावकरी उपस्थित राहून पूर्णरित्या कार्यक्रम पार पाडले. रिपब्लिकन वार्ता न्यूज महाराष्ट्रासाठी केळापूर प्रतिनिधी हनुमान लसंते, यवतमाळ.